नमस्कार, मी शैलेश चव्हाण, Ladhvayya Rokhthokमध्ये आपलं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिका निवडणूक आणि खऱ्या अर्थाने निवडणुकी वातावरण पनवेलमध्ये सध्या पाहायला मिळते. पनवेलमध्ये प्रभाग 18चे जे लक्षवेधी ही निवडणूक पाहिली जात होती, प्रीतम म्हात्रे यांच्या सौभाग्यवती ममता म्हात्रे या बिनविरोध निवडून आले, थेट आपल्यासोबत आहेत. ताई, सर्वप्रथम आपलं स्वागत आणि अभिनंदन. कसं बघताय, काय काय सांगाल याबाबत?
भावना ह्याच आहेत की खूप आनंद झालेला आहे. अनपेक्षित होतं माझ्यासाठी हे आणि मी त्याच प्रभागातनं निवडून आले आहे ज्यात माझे पती गेल्या 10 वर्षापूर्वी भरघोस मताने निवडून आलेले होते. नक्कीच आता विजयाचा नारळ तर ऑलरेडी फुटलेला आहे. आता 16 तारखेला खूप मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करताना दिसणार आहे.
एकीकडे गृहिणी आणि आतापर्यंत आपण गृहिणी आणि मग एक समाजकारणाच्या कडे डायरेक्ट उडी आपण घेतोय, मोठी जबाबदारी आहे.
खरं तर हो, तसंच आहे, कारण मी बिलकुल तयार पॉलिटिक्ससाठी मी कधीच विचार केला नव्हता, पण आता पॉलिटिक्समध्ये पडली आहे तर नक्की मी गृहिणी म्हणून आणि एक समाजसेविका म्हणून दोन्ही माझे जे म्हणतो ना आपण सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी पूर्ण करण्याचा प्रयत्न. सर्वप्रथम मी मतदारांना खूप खूप धन्यवाद म्हणेन, कारण त्यांनी प्रीतमदादांप्रती तर विश्वास दाखवलेलाच आहे आणि मी त्यांच्या प्रचार दरम्यान त्यांच्यापर्यंत पोहोचलेली पण आहे, पण आता मी परत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीनच आणि त्यांच्या समस्या काही असतील त्या मी पूर्ण करायचा नक्कीच प्रयत्न करीन.
या या सगळ्या प्रकार तुमचे राजकीय गुरु कोण, कोणाला म्हणताय गुरु?
राजकीय गुरु मी म्हणणार माझे सासरे सन्माननीय जे एम म्हात्रे साहेब आणि माझे पती, जे खरंच माझे बॅकबोन आहेत, त्यांनाच.
पनवेलकरांना तुमच्या रूपात महापौर देखील भविष्यात मिळावा असं देखील कुठेतरी चर्चा सुरू आहे. काय वाटतंय?
त्याबाबत मी आता काहीच प्रतिक्रिया देऊ शकत नाही, कारण त्याची जे काही सगळं पक्षश्रेष्ठींच्या हातात असणार आहे, तर ह्याबद्दल मी काही बोलू शकत नाही.
तयारी असेल? एकंदरीत निवडणूक व्हायची, भारतीय जनता पार्टीचा कौल कसा वाटतं, काय वाटतंय?
मेजॉरिटी विन होणार आहे. गुलाल हा 16 तारखेला बघायला मिळणारच आहे भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
प्रीतम दादांनी काय गिफ्ट दिलं याबाबत, काय शुभेच्छा दिल्या दादांनी?
प्रीतम दादांनी गिफ्ट देणं म्हणजे बघायला गेलं तर हे अनपेक्षित जे मी अचानकपणे उभी राहिली आणि मी आज जिंकून आली आहे, हेच माझ्यासाठी आता बक्षीस असणार आहे.